रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर देवशयनी आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी मजेतच आहे आणि तुम्ही मजेत असाल. तर आज मी ना म्हणजे माझे व्हिडिओ जर तुम्ही मागचे पाहिले असतील तर त्याच्यामध्ये मी बरेचसे ड्रेस शिवले कृष्णाला. माझ्या एकच कमेंट होती मला की तुम्ही कृष्णाला कपडे घाला म्हणून. माझ्या कृष्णाला कपडे होतेही, पण तिथे जागा कमी असल्यामुळं घेरमुळं मग ते जागा कमी पडते म्हणून घालत नव्हते. त्यानंतर मी गुलाबी, येलो आणि लाल असे तीन चार ड्रेस शिवले. मग आता आज एकादशी आहे म्हणून व्हाईट कलर रात्रीच मी हे कापड मला वाटतं काढून ठेवलं हे कापड आणि याचा ड्रेस शिवायचं ठरवलेलं आहे. हे व्हाईट कलरचं कापड आहे. सोळा सोमवारच्या उद्यापनाला कुठेतरी गेल्यावर हे कापड मला भेटलेलं आहे. आता याचा ब्लाऊज शिवला नाही मी, म्हणून म्हणलं याचा उपयोग असं करावा. तर तुम्हाला मी सुंदर असा ड्रेस शिवून दाखवते. तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही एवढी पट्टी घेतलेली आहे, खालून पण मी तिला दुमडून घेतलेली आहे आणि साईडला पण दुमडलेली आहे. आता खरं तर मी म्हणजे the double करून शिवणार होते, पण डबल करून शिवलं ना की खूप असं जड होते, म्हणजे टाईट होते आणि मग ते ह्या दिवसात तरी वाळत नाही, कारण कालचा शिवलेला जो ड्रेस आहे ना तो अजून वाळलेला नाही आहे. म्हणून मी ठरवले की थोडंसं पातळ लवकर वाळतील असे ड्रेस शिवायचा आहे. तर अशी इकडून फोल्ड करून घेतलं, इकडून फोल्ड करून घेतलेला आहे, खालून पण फोल्ड करून घेतलेला आहे आणि याला छोट्या छोट्या अशा प्लेट घ्यायला मी सुरुवात केलेली आहे. सॉरी, बारीक बारीक प्लेट घ्यायच्या, प्लेट घ्यायच्या. आणि खरं सांगू याला खरं तर लेस लावायला पाहिजे, लेस पण लावणार आहे मी. हे असं करून घ्यायचं, एवढीच अशी आपल्या मनाने, म्हणजे आपल्याला जेवढी हवी आहे ना तेवढी ह्याची फ्रिल करून घ्यायची. तर हे आत्ता मी शिवलेलं आहे ना तेच मी उसवलं, खूप जाड झालं. मग विचार केला मी की जाड झाल्यामुळं हे वाळणार नाही पटकन, त्यामुळं मग मी कट करून घेतलं आहे हे. तर इकडून अशी पट्टी घ्या आणि इथं परत बारकाईने इथं छोटंसं, आता मला वाटतं की मी नाडीच ह्याला घालावी छोटीशी, माझ्या डोक्यात तेच आहे, नाडी घालायचंच आहे. बघूयात आपण आता नाडी याच्यामध्ये आहे का, गोल्डन कलरची असेल तर ह्याला मॅच होऊन जाईल, पण व्हाईट कलरची काही नाडी भेटणार नाही माझ्याकडे. मग हे असं झालं वरती असं, म्हणजे आपण ज्या टाईपची गोट लावतो ना त्या टाईपमध्ये करून घ्यायचं. माझ्या आईला जर हे शिकवलं असतं ना, आईने पण खूप छान छान ड्रेस शिवले असते आणि शिवल पण आई पण आता आईला दिसायला कमी आले थोडंसं, त्याच्यामुळं आई काही शिवणार नाही. आणि ह्याच्यात आपण ना लेस नाडी वळून घेऊयात आत्ताच. त्यात नाडी आहे का पहिली बघूयात. आणि इलास्टिक पण आहे, नियम धर्म आणि म्हणजे ह्याच्यात इलास्टिक पण आहे, याचा उपयोग आपण करू शकतो इलास्टिकचा. आणि मी तर म्हणेल हीच उपयोगातच कधी येत नाही आहे ही, म्हणून हिचाच वापर करूयात आता सध्याला तरी.
अशी यात घालून घेऊयात आपण तात्पुरती, मग काय आपण मागं पुढे हिला करू शकतो. अशी करायची हिला, इकडं आहे भरपूर, आणि ह्याला अशी टीप मारायची वरून. ते व्हिडिओमध्ये दाखव दाखवतात एवढं पटपट, पण ते समजून येत नाही. बारकाईने बघितलं ना की मग लक्षात येते. आणि खरंच यूट्यूबला बघून जर सगळं शिकता आलं असतं तर मग तर क्लासेस वगैरे कुठले चाललेच नसते. खरीच गोष्ट आहे. मी अशी असं बनवून घेतलं आहे. हे काही इकडे इकडे येणार नाही, कारण ह्याला मध्यंतरी टीप बसलेली आहे. आता हे असं झालं तर आता आपण दुसरी पुढची प्रोसेस करूया. आता पुढच्या प्रोसेसलाही मला वाटतं तसंच करावं, कारण काय होते ते डबल केलं की मग ते खूप जाड होते, मग त्याच्यावर अशी पायपिंग वगैरे पुढचं येत नाही करायला. त्यामुळं मी असंच तुर्तास असंच करून घेत आहे, साधंच म्हणजे पट्टी लावून. इथं पण छोट्या छोट्या अशा प्लेट्स घ्यायच्या. आणि मी हे माझ्या डोकं लावले बरं का ह्याला, मी म्हणजे दुसरा जे माझा ड्रेस आहे ते मी दाखवते तुम्हाला. तो मी माझा पहिला कृष्णाचा ड्रेस उसवून त्या तो शिवलेला आहे. आता हा मात्र मी माझं डोकं लावून माझ्या माझ्या पद्धतीने शिवायचं ठरवलेलं आहे. आता हा बघूयात कसा येतो. अरे हे एक ऊस आता.
काय यार मम्मी.
तर मग आता मध्येच पाऊस आला. पाऊस आल्याच्या नंतर मग मी बाहेर गेले. बाहेर गेल्याच्या नंतर तोपर्यंत व्हिडिओ आमचा वी वीस बावीस मिनिटाचा झाला होता. तर मग आता पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं तर कळलंच की अशा ना असं मी म्हणजे प्लेट्स छोट्या छोट्या सगळ्यात महत्त्वाच्या इथं बारीक बारीक प्लेट घालणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याला नंतर थोडंसं पायपिंग करून घेणं महत्त्वाचं आहे. बाकीचं एवढं इतकं काही रॉकेट सायन्स नाही आहे आणि माप घ्यायला पण काय असं इतकं माप घेण्याची गरज नाही आहे. तुम्हाला पहिलं कळलंच असेल. आणि नंतर मग हा मी म्हटलंच ना, मी माप न घेताच हे शिवत आहे. मी अजिबात मेजरमेंट घेतलेलं नाही आहे टेपनी. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला जर वाटलं ह्याच्यातून तर मला कमेंट करून सांगा, मग मी ह्याचा पूर्ण जवळून व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेल, कारण आता व्हिडिओ पकडायला कोण नाही आहे त्यामुळं. आणि मग इथं माझ्याकडे एक लेस होती छोटीशी, ती लेस मी त्याला लावून घेतली. आणि असंही लेस लावून काही फायदा नाही, लेस दिसत नाही कारण हे खाली जातं. वरती बघा अशा प्लेट्स लावून घेतलेल्या आहेत. मग कृष्ण घेतला खाली, मग कृष्ण खाली घेतल्याच्या नंतर हा ड्रेस ह्या कृष्णाला घालायचा म्हटलं तर ह्या कृष्णाला बसलाच नाही, कारण याला खूप मोठा झाला ड्रेस. मग दुसऱ्या कृष्णाला खाली घेतलं. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की हा जो कृष्ण आहे तो मला म्हणजे हा जो कृष्ण आहे तो लग्नात मिळालेला आहे आणि दुसरा जो आहे माझ्याकडे वरती हा हा माझी एक मैत्रीण वृंदावनला गेली होती, तिने मी त्याच्यासाठी तिने आणलेला होता. तर इतका सुंदर हा ड्रेस शिवून झालेला आहे आणि मला पण बरोबर वाटलं की मी नॉट जी आहे ती पाठीमागं गोल्डन कलरची लावली, त्यामुळं.
पटकन झाला शिवून आणि त्याच्यामुळं गोड पण दिसते जरासं. मग परत म्हटलं टोपी शिवावी, टोपी शिवायला तसंच केलं, खालून खालून पट्टीला एक टीप मारून घेतली, नंतर व्यवस्थित कटिंग करून घेतलं, बारीक बारीक प्लेट्स लावल्या आणि बारीक बारीक प्लेट घेतल्याच्या नंतर त्याच्याच मापाचं तेवढंच वरून थोडीशी पट्टी घेऊन तेवढंच थोडंसं पट्टी त्याला पट्टी घेऊन त्याला पट्टी जॉईन केली आणि गोल आकार करून घेतला त्याचा. आणि परत काय सुई घेऊन सुईंनी आतून टाके घेतले आणि त्या टोपीला टोपी बनवून घेतली. सोपं आहे हो सगळं, फक्त आपण लक्ष देऊन केलं पाहिजे, बाकीचं काय अवघड नाही. मला पण या गोष्टी नवीन नवीन अवघड वाटायच्या, पण एकदा शिकलं की त्या गोष्टी येतात. आणि चंबू करून घ्यायचं फक्त. मला तर वाटतं हे मी अशी टोपी घरी पण आता मोठ्या बाळाला पण शिवू शकतो, इतकं कॉन्फिडंट मला वाटतं, कॉन्फिडन्स वाटतो. आता ते लू इलास्टिक वगैरे लावून पण टोप्या छान छान बसतात, पण अजून तरी म्हणजे मी इलास्टिक लावून शिवलेलं नाही आहे. पण आता यानंतरचा जो व्हिडिओ येईल ना त्याच्यामध्ये मी नक्कीच टोपी लावून शिवण्याचा प्रयत्न क म्हणजे इलास्टिक लावून शिवण्याचा प्रयत्न करेल. मग आता कृष्ण दुसऱ्या छोट्या कृष्णाला पण ड्रेस शिवायची वेळ आली, तसंच केलं, दोन्हीकडून पट्टी दुमडून घेतली आणि छोट्याशा बारीक बारीक प्लेट घालून घेतल्या. प्लेट घालून घेतल्याच्या नंतर वरून फक्त त्याला फिनिशिंग यावी म्हणून पायपिंग करून घेतली तेवढ्याच मापाची, म्हणजे पायपिंग म्हणजे किंवा पायपिंग म्हणा किंवा पट्टी करून लावून घेतली. आणि नेहमीप्रमाणे तसंच वरती लावायला दोन पट्ट्या करून घेतल्या आणि ड्रेस तयार व्हायला ड्रेस तयार करायला सुरुवात केली. आणि खरंच बिना अस्तरचं शिवा तुम्ही, अस्तर लावून शिवलं की खूप जाड होते आणि काही गरज नाही आहे, वाळत पण नाही आहेत कपडे, त्यामुळं हे कपडे तर याला तर खूप चिमटे पण लावायला येत नाहीत, त्यामुळे जरा अवघड होते तो. आणि बारकाईने ज्या लोकांना शिलाई म्हणजे शिलाई काम येते ना ते लोकांना ह्याच्यामधलं कळलेलं असेल. पण काय होतं, नवीन नवीन मी पण शिकत होते ना त्यावेळेला मला पण असं वाटायचं की हे खूप हार्ड आहे. आणि क्लास म्हणजे बघा यूट्यूबवर जे समजते ना, यूट्यूबवर पण समजते नाही असं नाही समजत, असं म्हणत नाही मी, पण आपल्याला पहिलं बेसिक म्हणजे हे कसं आहे, हे ऑनलाईन कसं आहे म्हणजे इतकं समजत नाही, पण बेसिक आपल्याला समोर ऑफलाईन करून बघितल्याशिवाय कुठलीही गोष्ट येत नाही असं मला तरी स्वतःला म्हणणं आहे. हाही ड्रेस खूप सुंदर झाला आणि आज म म्हणजे कृष्णाला माझ्या हाताने ड्रेस शिवला याचा खूप आनंद झाला आहे मला, काय सांगू आनंदाचा. आणि आज एकादशीनिमित्त मी फाडी सा पांढरी साडी घातली म्हणून देवाला पण माझ्या पांढरे शुभ्र वस्त्र शिवले मी, त्याचं छानच वाटते. मग ह्या पण कृष्णाला टोपी घ्यायला तीच पद्धत केली, अगदी छोट्या छोट्या प्लेटी घेतल्या, अगदी छोट्या. आणि याच्या या कृष्णाला मी लेस वगैरे काही लावलेली नाही आहे. आणि ती परत टोपी करायला सुरुवात केली तर याला तर अगदी छोटीशी टोपी करायला छोट्या छोट्या प्ले प्लेट्स घेतल्या आणि त्या प्लेटला तेवढीच पट्टी जोडली आणि वरून फक्त टीप मारून घेतली. आणि परत टीप मारल्याच्या नंतर आतून टोपी करायला आतून फक्त त्याला काय म्हणतात ते सुई धाग्याने जॉईन करून घेतलं. इतकं सोपं आहे, काही अवघड नाही आहे. माझ्या बहिणीचा तोपर्यंत फोन आला होता, माझ्या बहिणीशी गप्पा मारत मारत हा हे टोपी आणि हे सगळं पूर्ण झालं. मग मी दीक्षा तिथं दीक्षा पण शेजारी होती, मग दीक्षाला सांगितलं की मी तुझ्या कृष्णाला पण असं ड्रेस नवीन नवीन लवकर शिवून देईल. आता कटपीस सेंटरमध्ये गेल्यावर खूप छान छान कपडे भेटतात आणि तिथं गेल्याच्यानंतर कुठलं घेऊन कुठलं नाही असं होईल. म्हणजे म्हणजे दीक्षाच्या एका दीक्षाच्या कृष्णालाही एक नवीन ड्रेस शिवून देता येईल. पण आता हा ड्रेस आहे तो एकादशीच्या वेळेस घालता येईल एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वाईट मला एवढं वाटतं की नालायक कुत्र्याने मला सांगितलं नाही की माझ्या कपाळाचा जो बुक्का आहे तो वरती गेला आहे. आता मुलगा असाच करतो, काय करणार ना, त्याला इलाज नाही. तिकडे आहे पर मेर आहे. रामकृष्ण हरी मंडळी, राम राम. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.